भाषण बोलवण्याच्या आधी याच्यामध्ये असं आडावडा करणं आणि तुम्ही म्हणाल त्याच क्रमाने त्यांनी भाषण केलं पाहिजे कसली पद्धत सबाप... बोला सभापती महोदया राज्यपालांच अभिभाषण जर यांनी पूर्ण वाचलं असेल तर त्यामध्ये देखील माझ्या सरकारने काय काय केलं हेही म्हटलेलं आहे आणि काय केलंय त्याची टिंगल या लोकांनी उडवली मग आपण याच्यामध्ये आम्ही काय केलंय ते बोलायला नको रेकॉर्ड वर यायला नको आणि म्हणून का म्हणून तुम्ही सत्य ऐकायची सवय ठेवा एवढंच मी सांगतो आम्ही खोटं बोलणार नाही आम्ही खोट बोललो असतो तर जनतेने उचलून फेकून दिला असता आम्हाला आणि म्हणून जे खरं बोललो खरं काम केलं म्हणून म्हणून तुम्ही जे विधानसभेचं मंत्रिमंडळ बनवलं होतं हॉटेल बुक केले होते ते तुम्हाला रद्द करावी लागली तुम्ही तर त्यामुळे ऐकायला शिका खरं ऐकायला शिका जास्त त्यांना उत्तर पाहिजे ती द्या भूक लागली आहे का आणि किती ओरडत आहेत आपण जेवण घेणार आता शांत राहतात आणि खरं म्हणजे ते आता काय जे मी बोलतोय ते खरा तुम्ही त्याच्यात तुम्ही माझ्याकडे बघून बोला त्यांच्याकडे बघून बोल की काही गोष्टी नियम नियम अठ्ठावन्न सभापती महोदया सभापती महोदया मी बघून बोला नियम नियम अठ्ठावन्न मध्ये स्पष्टपणे नमूद आहे राज्यपालांचे जे अभिभाषणात ज्याचा उल्लेख आहे त्याचा आपण त्याच्यावर बोलू शकतो आता बघा परिचद बारा मध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना उल्लेख आहे त्यांचा आता लाडक्या बहिणी बरोबर बद्दल बोलू नको का ते विरोध केला या लोकांनी कोर्टात गेले आणि बंद करा म्हणाले तुम्ही परत पर काढता आहे ना तुम्ही कसं आहे मी बघा सभापती महोदया तुम्ही मला सांगा हे विरोधी पक्ष पण सगळे जे आहेत हा एकनाथ शिंदे अडीच वर्ष पायाला भिंगरी लावून फिरून काम केलं की नाही चला आपल्या मनाला विचारा चला

मी परत एकदा सांगतो हा एकनाथ शिंदे मला काय मिळालं यापेक्षा महाराष्ट्रातल्या जनतेला काय मिळालं हे बघणार आहे मी खोट ओ महाजन साहेब खाली बसा अरे बाबा अरे बघा तुम्ही पूर्ण करा शिंदे साहेब परब साहेब खाली बस शशिकाल शिंदे खाली बसा चला खाली बसा परब साहेब सारख अनिल परब खाली बसा अनिल परब खाली बसा बर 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 बसा बरं चौकट छापा काय तुमचा आखाडा चाललाय बसा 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 खाली बसा हा नाही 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 ते परबर्चा महोदया परब साहेब झाला बेग मुद्दा परब साहेब परब साहेब तुमचा जो मुद्दा आहे ना परब साहेब परब साहेब परब साहेब तुमचा मुद्दा सहानुबतीने मी विचारतो भगवती महोदया शिंदे साहेब बोला चला अरे बाबा ऐका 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 तुम्हाला आता कळलं मी ते अहो ऐका जेव्हा अडीच वर्षापूर्वी देवेंद्रजींनी मला मुख्यमंत्री असताना ते उपमुख्यमंत्री झाले आणि मला मुख्यमंत्री केलं अरे यावेळेस यावेळेस या या माझी मारी होती मी बनवलं बोला तुम्ही बना मी उपमुख्यमंत्री म्हणून तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे हे मला कळतंय आम्ही टीम म्हणून काम केलं अरे शंभूराज आणि बाळासाहेबांनी बाळासाहेबांची काय शिकवण होती अरे बाबा आपल्याला काय मिळाले यापेक्षा जनतेला काय मिळणार आहे हे बघ आणि म्हणून या ठिकाणी मी ही भूमिका घेतली आणि सभापती महोदया ते किती काय बोलले असते तरी ते पुतना मावशीच प्रेम आहे हे बरं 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 अरे बाबा ऐका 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 आमची प्रेमाविषयी जाहीर चर्चा करायची नसते हे बघा शांतरा याच्यामध्ये मी आपल्याला एवढंच सांगतो पुन्हा एकदा हे बाबा मला संरक्षण द्या ताई संरक्षण याच्यामध्ये एकच आहे आम्ही टीम म्हणून काम केलं आम्ही म्हणून काम केलं आणि टीम म्हणून या ठिकाणी निवडणुका लढवल्या मुख्यमंत्री मी असल्यामुळे आता माझ्या नेतृत्वाखालीच झाले दोन्ही माझे सहकारी होते आणि अरे बाबा ते मला नाही आणि म्हणून पदापेक्षा कुठल्याही पदापेक्षा मी आपल्याला सांगतो सभापती महोदया कुठल्याही पदापेक्षा या महाराष्ट्रातल्या करोडो करोडो लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ मी झालो हे पद माझ्यात सगळ्यात मोठं आहे हे पद सगळ्यात मोठं आहे माझ्यासाठी आणि त्यामुळे आता उत्तरदायित्व आमचं वाढ वाढलंय जबाबदारी वाढलेली आहे आणि म्हणून आम्ही लाडक्या बहिणींना निवडणुकीमध्ये नोव्हेंबरमध्ये आचारसंहिता लागेल ऑक्टोबर मध्ये लागली ना ऑक्टोबर मध्ये ऑक्टोबर मध्ये आचारसंहिता लागेल आणि पुन्हा विरोधी पक्ष तुम्ही लोक बोलत नाही तुमचं कोणावर वैयक्तिक घेऊ नका व्यक्तीच्या निवडणूक नु, निवडणुकीच्या आचारसंहितेमध्ये ही योजना बंद करा म्हणून निवडणूक आयोगाकडे तक्रार करतील आणि त्याचा असा बबरा करतील की ही योजना बंद झाली म्हणून आम्ही सभापती महोदय ऑक्टोबर मध्येच नोव्हेंबरचे पण पैसे देऊन टाकले म्हणजे पाच इन्स्टॉलमेंट या लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा झाले आणि आताच्या पण पुरवणी मागण्यामध्ये डिसेंबरच्या साठी चौदाशे कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे त्यामुळे ही योजना बंद होणार नाही माझ्या एकाही पात्र लाडक्या बहिणीच्या खात्यात जाणारे पैसे बंद होणार नाहीत हा त्या लाड त्यांच्या लाडक्या भावाचा शब्द आहे